मित्रांनो, फेसबुकवरनं पैसे कमवायचे, पैशाची अर्निंग करायची, सुरुवातीला फेसबुक पेज बनवणं शिका. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फेसबुक पेज प्रोफेशनल पद्धतीनं सेटिंगनुसार कसा बनवायचा हे लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. फेसबुक page kasa banvaycha तरच तुम्ही पैशाची अर्निंग करू शकता. लाईव्ह प्रूफ दाखवतो तुम्हाला फेसबुक पेज कसा बनवायचा. फेसबुक पेज बनवायचा असेल तर आपल्याकडं फेसबुक प्रोफाईल म्हणजे फेसबुकवर तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. लाईव्ह स्क्रीन लावतो आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, फेसबुक ओपन करायचं. फेसबुक ओपन केल्यानंतर साईडला 3 लाईन दिसत, 3 लाईनवरती क्लिक करायचं. पेजवरती जायचं. पेजवरती गेल्यानंतर कोपऱ्यात बघा क्रिएट असते, क्रिएट प्लसचं सिम्बॉल आणि क्रिएटवरती ओपन करायचं. क्रिएट your page म्हणजे आपण नवीन पेज बनवतोय. गेट स्टार्टेड, सुरुवातीलाच पहिलंच बटन येते तुम्हाला, what is the name your page. पेजचं नाव टाकायचं. तुम्हाला कुठल्या पेजचं नाव टाकायचं आहे ते पेजचं नाव तुम्ही टाकू शकता. कुठल्या पेजचं नाव टाकायचं आहे ते तुम्ही टाका. आता एक पेज बनवणार आहे मी, व्लॉगिंगचा पेज आहे, success family vlog. Success family vlogs हे माझ्या पेजचं नाव आहे. असं नाव टाकायचं. सर्च कॅटेगरी, कॅटेगरी निवडायची. कॅटेगरी मेन असते. तर आपला पेजवरती तुम्ही काय काम करणार त्याच्यानुसार कॅटेगरी निवडायची. तुम्ही टाकणार डिजिटल क्रिएटर, क्रिएट करायचं. त्याच्यानंतर एक नवीन इंटरफेस ओपन होईल. बायो टाकायचा. बायोमध्ये तुम्ही काय काम करताय त्याच्याविषयी माहिती द्यायची. बायो इंग्लिशमध्ये टाकू शकता, हिंदीमध्ये टाकू शकता, मराठीमध्ये टाकू शकता. तुमची कुठली भाषा त्याच्यानुसार तुम्ही बायो टाकू शकता आपल्या पेजचा. Bio, blogging video, त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं. बायो भरल्यानंतर आपला फोटो टाकायचा. कुठला फोटो टाकायचा त्याच्यावरती क्लिक करायचा. जो कुठला फोटो असेल तो फोटो तुम्ही इथं टाकू शकता. कुठला एक फोटो तुम्ही टाकू शकता. अपलोड होते, अपलोड होते. त्याच्यानंतर कवर फोटो तो पण टाकू शकता. एडिट बटन ॲक्शन, हे जे एडिट बटन ॲक्शन आहे तिथं तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलची लिंक ॲड करू शकता. म्हणजे तुमच्या पेजवरती बटन दिसेल, त्या बटनवरती कोणी क्लिक करेल तर डायरेक्ट तुमच्या पेजवरती घेऊन जाईल. ही एक फॅसिलिटी चांगली आहे की आपल्या पेजवरती आपला फेसबुक पेज पण तिथं पण तुम्हाला फॉलोअर्स भेटतील, तिथं पण तुम्हाला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब कोणी करेल व्हिडिओ जर तुमचे आवडले तर. त्यानंतर नेक्स्ट करायचं. नेक्स्ट झाल्यानंतर आता खरी सेटिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. ही खरी सेटिंग आहे. जरा इंटरनेटचा प्रॉब्लेम चालू आहे त्याच्यामुळे जरा हळू ओपन होते. इथं तुम्हाला तुमचे ऑडियन्स पण भेटेल. फेसबुकच्या ज्या प्रोफाईलवर तुमचे जे फ्रेंड आहे ते तुम्हाला इथं फॉलोअर्समध्ये भेटू शकते. तुम्ही त्यांना इन्व्हिटेशन देऊ शकता, इन्व्हाइट करू शकता. इथनं इन्व्हाइट केल्यानंतर त्यांच्यापर्यंत तुमची मॅसेज जाईल की ॲड करा. त्यांनी जर तुम्हाला फॉलो केलं की तुमचे फॉलोअर्स पण वाढेल, इन्व्हाइट्स फ्रेंड करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं. Stay inform about the page, he ji setting आहे वरची, ही वरची इनेबल असू द्यायची, कारण की तुम्हाला प्रोमोट मार्केटिंग हे काय करायचं नाही, तुमचा एखादा शॉप नाही, हे असंच असू द्यायचं. वरची चालू ठेवायची. हे निळा कलर दिसतोय ना, ते इनेबल असू द्यायची. त्याच्यानंतर डन करायचं. डन केल्यानंतर एक असा इंटरफेस ओपन होईल, तुमची प्रोफाईल ओपन होते, म्हणजे तुमचा पेज रेडी होतो आहे. हे असा पेज तुमचा रेडी झाला आहे. स्टार्ट our करायचा. फेसबुक सांगतो तुम्हाला, easily switch between your page and profile. अजून काय भरपूर काय माहिती आहे, तुमच्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, तुमचा फेसबुक पेज तुम्ही व्हॉट्सअपला लिंक करू शकता. अजून तुम्हाला कुठली लिंक ॲड करायची ते करू शकता. तुमच्या बायोमध्ये अजून काय ॲड करायचं ते करू शकता.
तर डन करायचं. हे बघा, तुमचा फेसबुक पेज रेडी झाला आहे. सक्सेस फॅमिली ब्लॉग या नावाने तुमचा फेसबुक पेज रेडी झाला आहे. How to help हे बाकी इथून तुम्ही एडिट करू शकता. एडिटचे ऑप्शन आहे, इथून तुम्ही एडिट करू शकता, कवर फोटो लावू शकता. हे बघा, लाईक 0, फॉलोअर 0. सध्या आता नवीन तुम्ही पेज बनवलं ना, त्यामुळे 0 देऊ. डॅशबोर्ड पण ओपन झाला आहे. अशा प्रकारे तुमचा पेज रेडी करायचा. व्हिडिओ चांगले चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ टाकायचे, फॉलोअर्स वाढवायचे, रील्स अपलोड करायच्या. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुमचा पेज मॉनिटाईज होईल. मॉनिटाईज झाल्यानंतरच तुम्हाला अर्निंग चालू होईल. थोडी मेहनत करावं लागेल मित्रांनो, थोडी मेहनत करा. मेहनतीचं फळ 100% भेटणारच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या पण पेजला फॉलो करा मित्रांनो. फॉलो करत नाही तुम्ही, करून टाका फॉलो. फॉलो करायला काय पैसे थोडे लागतात. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.